छत्रपती Educare तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. I am fourth M B B S student from G M C. या व्हिडिओमध्ये आपण एक सर्वात महत्त्वाच्या B M S stray vacancy राऊंडच्या सीट मॅट्रिक्सबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर आता अजून बघा, आजच सीट मॅट्रिक्स आले, दोन आणि तीन अशा दोन दिवस चॉईस फिलिंगचा ऑप्शन दिलेला आहे की लास्ट चॉईस फिलिंग असणार आहे. याच्यानंतर जे आहे दोन राऊंड होणार आहेत. हा राऊंड अजून त्याच्यानंतर दोन राऊंड होतील. हे B M S stray वॅकन्सीचे शेवटचे राऊंड असतील. तर याच्या सीट किती वॅकंट आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तसंच यू पी आणि कर्नाटकामधील बी एम एस पॅकेजबद्दल पण माहिती घेणार आहोत. तर त्यामुळे आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या चॅनलवर महाराष्ट्रातील M B B S, B H M S, M B B S, B H M S, B V S C, B M S, physiotherapy, P S C nursing, B pharmacy, तसेच central G M C and veterinary councilling of India या सर्वांबद्दल व्यवस्थितरित्या माहिती पुरवली जाते. तर त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी कर्नाटकामध्ये ऍडमिशन घ्यायचे आहे परंतु रजिस्ट्रेशन केले नाही, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा. पोर्टल ओपन झालेलं आहे बघा. म्हणजे सा-, सांगायचं झालं, आतापर्यंत तुम्ही वाटत होतं की तुम्हाला बी एम एस साठी आपल्या महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन भेटून जाईल, पण जेणेकरून कट ऑफ हाय असल्यामुळे किंवा त्याच्यामुळे जर तुम्हाला ऍडमिशन भेटत नसेल किंवा महाराष्ट्राची फीस पॅकेज वगैरे जर जास्त वाटत असेल तुम्हाला इन्स्टिट्यूशनल कोटाचं, तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. कारण की आता सध्या बी एम एसचं जे आहे कर्नाटकाचं जे साईट ओपन झालेली आहे, पाच बारा पर्यंत त्याची साईट ओपन आहे, त्यापर्यंत तुम्ही संपर्क साधू शकता. तोपर्यंत तुमचं तिथं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तुम्ही राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकता. फोर्थ राऊंड चालू होणार आहे आता पी पी एम एसचा कर्नाटकामध्ये, त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. त्याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया पण एकशे एक्केचाळीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे या राऊंडला. त्यामुळे जे जे विद्यार्थी इलिज आतापर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं ते आमच्याशी संपर्क साधून जा, तुम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन करून भेटेल. तसं त्याचं जे पॅकेज आहे तेरा लाखापासून त्याचं पॅकेज सुरू होतं, ते कमीत कमी सतरा ते वीस लाखापर्यंत त्याचं पॅकेज आहे टोटल. तर जर जे जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यानंतर सांगायचं झालं तर युपी मध्ये युपी मध्ये पण ऍडमिशन प्रोसेस ओपन झालेली आहे पुन्हा एकदा. तर युपी मध्ये जे आहे, जे फक्त तुम्ही जर इलिजिबल नसले, इलिजिबल नसलेल्या विद्यार्थ्यांना पण संधी भेटत आहे. त्यामुळे जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. जे इलिजिबल, नॉन इलिजिबल, लक्षात असू द्या, नॉन इलिजिबल असलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा संधी भेटत आहे. नॉन एलिजिबल असलेल्या सुद्धा एक संधी भेटत आहे. नवीन युनिव्हर्सिटी ओपन झालेली आहे, त्यामध्ये तुम्हाला संधी भेटू शकते. तर साडेसतरा लाखाचं पॅकेज आहे तिथे. तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. युपी म्हणजेच सॉरी एम पी मध्य प्रदेशमध्ये आहे, सॉरी ते मध्य प्रदेशमध्ये एम पी. जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर चला आपण सीट मॅट्रिक्सबद्दल थोडक्यात डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर बघा, टोटल जे सीट्स आहेत, टोटल पाचशे अडुसष्ट एवढ्या सीट्स वॅकेंट आहेत या राऊंडसाठी. तर म्हणजे इथून पुढचे जेवढे राऊंड होणार त्याच्यासाठी टोटल पाचशे अडुसष्ट सीट आहेत. त्यापैकी जर बोलायचं झालं तर टोटल चौसष्ट सीट जे आहे ते गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आहे. तर बावीस गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, त्याच्यापैकी चौसष्ट सीट आहेत. त्यामध्ये जर सांगायचं झालं तर त्रेसष्ट जे आहे टोटल सीट आहेत, त्याच्यापैकी जे आहे नऊ सीट जे आहे एस सी कॅटेगरीला आहेत, एस टी कॅटेगरीला बारा सीट आहेत. त्याच्यानंतर एन टी वन कॅटेगरीला एक सीट आहे, एन टी टू कॅटेगरीला चार सीट आहे, एन टी थ्री कॅटेगरीला दोन सीट्स आहेत. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरीला सोळा सीट्स आहेत. त्याच्यानंतर एस सी बी सी कॅटेगरीला चार सीट आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरीला चार सीट आहेत, त्यानंतर ओपन कॅटेगरीला अकरा सीट आहेत. आणि त्याच्यानंतर एम के बी म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवर एक सीट आहे. अशा मिळून टोटल चौसष्ट सीट आहेत. त्यानंतर आपण आता बघूया प्रायव्हेट कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत, त्याबद्दल पण माहिती घेणार आहोत आपण. तर प्रायव्हेट टोटल जे आहे एकशे तेवीस प्रायव्हेट कॉलेज आहेत. तर त्यामध्ये जे टोटल पाचशे चार सीट आहेत, पाचशे चार पैकी जे आहे एकशे त्रेसष्ट जे आहे की नाही इन्स्टिट्यूशनल कोटाच्या सीट आहेत. म्हणजे त्यामध्ये जर तुम्हाला कॉलेज लागलं तर तो इन्स्टिट्यूशनल कोटाची फीस तीन पट राहते. म्हणजे तुमच्या कॉलेजची समजा फीस एखादी दोन लाख असेल तर ती सहा लाख तेवढी तुम्हाला भरावी लागेल. हे याचं एका इन्स्टिट्यूशनल कोटाचं तुम्ही जर आतापर्यंत इन्स्टिट्यूशनल कोटाचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्ही या राऊंडला पण करू शकता. तुम्हाला फक्त पेमेंट करावी लागेल पाच हजार रुपयाची. आणि त्यानंतर तुम्ही इन्स्टिट्यूशनल कोटासाठी म्हणजे तुमची जर इच्छा असेल की तुला महाराष्ट्रामध्येच करायचं ऍडमिशन, तुमची जर आणि तेवढं पॅकेजची तुमची जर कॅपॅसिटी पण असेल की तुमचं समजा कमीत कमी पंचवीस लाखाचं पॅकेज लागतं महाराष्ट्रामध्ये, तेवढी जर तुमची जर कॅपॅसिटी असेल तर तुम्ही त्यासाठी पण रजिस्ट्रेशन आता पण करू शकता आणि चॉईस फिलिंग्स करू शकता. एकशे त्रेसष्ट आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकशे एक्केचाळीस का एकशे चाळीस मार्कापर्यंत पण तुम्हाला कॉलेज भेटू शकतं, जर तुमचे एकशे चाळीस मार्क असेल तरी पण. फक्त तुम्हाला फीस जी आहे पर इयर तीन टाइम भर पे करावं लागेल. समजा कॉलेजची फीस दोन लाख असेल तर तुम्हाला फीस सहा लाख एवढी पे करावी लागते, हे एवढं लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता बघा, टोटल जे आहे तीनशे एक्केचाळीस सीट आहेत, त्याच्यापैकी जर एस सी कॅटेगरीला तेहतीस सीट आहेत, एस टी कॅटेगरीला सतरा सीट आहेत, त्यानंतर व्ही जे कॅटेगरीला पाच सीट आहेत, एन टी वन कॅटेगरीला सहा सीट आहेत, एन टी टू कॅटेगरीला सहा सीट आहेत, एन टी थ्री कॅटेगरीला टू सीट आहेत, दोन सीट आहेत, ओबीसी कॅटेगरीला सत्तावीस, त्याच्यानंतर एस सी बी सी कॅटेगरीला पंचवीस, ई डब्ल्यू एस कॅटेगरीला प्रायव्हेट कॉलेजमध्ये कोटा नसतो, त्याच्यानंतर ओपन कॅटेगरीला दोनशे वीस आणि ह्या जे एकशे त्रेसष्ट आहेत इन्स्टिट्यूशनल कोटाच्या अशा टोटल मिळून पाचशे चार सीट आहेत. आणि दोन्ही गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजच्या मिळून गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजच्या टोटल मिळून पाचशे अडुसष्ट एवढ्या सीट्स आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे आता आतापर्यंत कॉलेज मिळालं नाही त्या त्या विद्यार्थ्यांनी या राऊंडसाठी नक्की पार्टिसिपेट करा. चॉईस फिलिंग व्यवस्थित करा, कारण कसं आहे, तुम्हाला जे कॉलेज भेटलं का ते तुम्हाला कंपल्सरी घ्यावं लागतं. तुमचं बेटरमेंटचं ऑप्शन नाही याच्यानंतर, तुमचं म्हणजे अपग्रेडेशन होणार नाहीये. त्यामुळे कॉलेज भरता वेळेस व्यवस्थित फीजचा विचार करूनच कॉलेज टाका, कारण की नंतर जर तुम्ही कोणते पण कॉलेज टाकलं तुम्हाला फीसमध्ये प्रॉब्लेम येऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही इन्स्टिट्यूशन कोटासाठी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही आमच्या संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला व्यवस्थित यादी करून देऊ तयार, त्यानुसार तुम्ही कॉलेज भरू शकता. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.